मित्रांनो नमस्कार, krushimitra suraj या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या शेतामध्ये सोयाबीन आणि तूर पिकाची लागवड केली असेल तर त्यामध्ये कोणत्या प्रकारचे तणनाशक फवारणी आपण केली पाहिजे जेणेकरून आपल्या सोयाबीन आणि तूर पिकामध्ये तण पिकांचा नायनाट होणार आहे. शेतकरी मित्रांनो, इथं जर बघायचं म्हटलं आपण पहिलं कंपनी, सक्रिय घटक आणि वापरण्याचे प्रमाण अशा तीन मुद्द्यांवर आपण बोलणार आहोत. पहिलं जर बघायचं म्हटलं कोणत्या प्रकारची आपल्या कंपनी आहे जेणेकरून चांगल्या प्रकारचा रिझल्ट आपल्याला या पिकामध्ये येणार आहे. पहिलं जर बघायचं म्हटलं क्रिस्टलचे अमोरा आहे. यामध्ये जर बघायचं म्हटलं सक्रिय घटक आपण बघणार आहोत. क्युझालोफॉप इथाईल तीन टक्के आहे, होमोसापिन आहे बारा टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये. शेतकरी मित्रांनो, हा घटक झाला. यामध्ये वापरण्याचे जर प्रमाण बघायचं म्हटलं तर सहाशे मिली प्रति एकर याचा वापर आपण क्रिस्टल कंपनीचा अमोराचा वापर करू शकतो. दुसरं जर बघायचं म्हटलं शेतकरी मित्रांनो, कोणत्या कंपनीचं आहे तर ते आपण बघणार आहोत. अदामाचं शाकेद आहे. अदामाचं शाकेद देखील चांगल्या प्रकारचं रिझल्ट आपल्या या पिकामध्ये आपल्याला देणार आहे. याच्यामध्ये जर बघायचं म्हटलं सक्रिय घटक प्रोपॅक्झिफॉप दोन पॉईंट पाच टक्के, इमिडाझायपर तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के आहे. शेतकरी मित्रांनो, हे वापर करत असताना आपल्याला आठशे मिली प्रति एकर करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त नेक्स्ट आपण बघणार आहोत की कोणत्या प्रकारचं मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचं गाजलेलं नावाने एकदम चांगल्या प्रकारे चालू आहे, रिझल्ट देखील चांगल्या प्रकारचे एकदम स्ट्रॉंग आहे, तेच बघणार आहोत. ते आहे Nissan chemical tractor I I L brand. हे मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचं रिझल्ट देणार आहे. उत्तम उत्कृष्ट एकदम चांगल्या पद्धतीचं आपल्या शेतकऱ्यांसाठी एक आपण बघू शकतो की आपल्या यामध्ये घटक जर बघायचं म्हटलं क्युझोलोफॉप सात पॉईंट पाच टक्के आणि इमेजा थाय थायपर याच्यामध्ये बघायचं म्हटलं तर पंधरा टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं सक्रिय घटक. आता याचा वापर करण्याचा जर पद्धत बघायचं म्हटलं तर एकशे पंच्याहत्तर मिली प्रति एकर करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे ट्रॅक्टर कंपनीचं I L brand कंपनीचं एकदम चांगल्या प्रकारचं रिझल्ट तुम्ही सोयाबीन आणि तूर पिकामध्ये आपल्याला देऊन जाणार आहे. या व्यतिरिक्त जर बघायचं म्हटलं अदामा कंपनीचा ॲजिल आहे. अदामा कंपनीचा ॲजिल देखील आपण वापरू शकता. आता प्रोपॅक्झिफॉप दहा टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. यासोबत आपल्याला दोन जोडी वापरायचे आहे का तर आपल्या लंब्या पानाचा आणि रुंद पानाचा गवत देखील नायनाट याचा होणार आहे. आता अदामाचा ॲजिल प्लस यामध्ये बीड ब्लॉक इमिडाझायपर घटक असलेला बीड ब्लॉक आहे, हे देखील वापरायचं आहे. यामध्ये वापर करत असताना आपल्याला अडीचशे मिल अडीचशे ते तीनशे मिली प्रति एकराचा वापर करायचा आहे. यामध्ये जर बघायचं म्हटलं तर हे बीड ब्लॉक आपल्याला चारशे ते सहाशे मिली प्रति एकर करायचं आहे. चाळीस मिली एका पंपासाठी याचा वापर आपण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, हे वापर करत असताना आपल्याला काळजीपूर्वक वापरायचा आहे. ज्या कृषी सेवा केंद्रावरून आपण हे प्रोडक्ट घेतो तिथं एकदा प्रमाण चेक करून घेणं महत्त्वाचं असतं. या व्यतिरिक्त आपण जर बघायचं म्हटलं सिजंटा कंपनीचं फ्लुझिफेक्स आहे. सिजंटा कंपनीचं फ्लुझिफेक्स देखील चांगल्या प्रकारचं रिझल्ट आपल्याला देऊन जातं. यामध्ये सक्रिय घटक जर बघायचं म्हटलं तर फोमेसापेन अकरा पॉईंट एक टक्का आहे आणि फ्लुझिफॉप पी बुटील नावाचं अकरा पॉईंट एक टक्का यामध्ये सक्रिय घटक आहे. हे वापर करत असताना आपल्याला चारशे ते पाचशे मिली प्रति एकरसाठी हे वापरायचं आहे. दुसरं जर बघायचं म्हटलं यू पी एल कंपनीचं आयरिस आहे. यू पी एल कंपनीचं आयरिसमध्ये जर बघायचं म्हटलं तर सोडियम ॲसिफ्लोरेफेन सोळा पॉईंट पाच टक्के आहे आणि क्लोडिनोफॉप प्रोपॅगिल्स आठ टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. हे हे देखील चांगल्या प्रकारचं रिझल्ट देणारं प्रोडक्ट आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त बी एस एफ कंपनीचं तुम्हाला माहिती असेल, बी एस एफ कंपनीचं ओ डी सी हे देखील एकदम चांगल्या प्रकारचा रिझल्ट आपल्याला सोयाबीन आणि तूर पिकामध्ये देऊन जाणार आहे. हे वापर करत असताना आपण सक्रिय घटक बघणार आहोत. इमिझाथायपर आणि इमी एमॅ एमॅक्झमॉक्स यामध्ये दोन पुड्या येतात चाळीस ग्रामच्या. ओडिसी आणि तीनशे मिली लिटर पाण्यात आउटराईट पंधरा लिटर पंपासाठी किमान आपले सात तरी पंप झाले पाहिजे. या व्यतिरिक्त जर बघायचं म्हटलं तर बेस्ट ॲग्रो कंपनीचं आपण बघू शकतो शॉर्टडाऊन आहे. बेस्ट ॲग्रो कंपनीचं शॉर्टडाऊन याचं शॉर्ट रील्स देखील मी बनवलेली होती. शेतकरी मित्रांनो, याचं बघ बघायचं म्हटलं यामध्ये घटक तर हॅलोक्सिफॉप आर मिथाईल आणि इमेझाथायपर असलेलं हे प्रोडक्ट पेटेंटेड आहे. प्रोडक्ट पेटेंटेड म्हणजे हा सक्रिय घटक कोणाकडे उपलब्ध नाही आहे. तर यामध्ये जर बघायचं म्हटलं किमान मी तुम्हाला सात ते आठ किंवा नऊ तुम्हाला मी कंपन्यांचे नावं, सक्रिय घटक वापरण्याचे प्रमाण हे सांगितलेले आहे आणि स्टँडर्ड कंपन्यांचे मी तुम्हाला सांगितलेले आहे. या प्रकारचे सोयाबीन पिकांमध्ये तुम्ही तणनाशक वापरू शकता. हे वापरून कशा प्रकारचे रिझल्ट आले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपलाच कृषी मित्र सूरज, धन्यवाद.